बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपुरामध्ये पाण्याच्या टाकीवर चढून महिलेने आंदोलन केलंय. पंढरपूरमध्ये पाण्याच्या टाकीवर चढून महिलेकडून आंदोलन केले गेलं आहे. धनगर आरक्षणासाठी महिलेकडून या ठिकाणी हे आंदोलन केले गेलेलं पाहायला मिळतंय. धनगर समाजातील महिलेने पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय. विश्रांती भुसणर असं या महिलेचं नाव आहे. पाण्याच्या टाकीवर चढून महिलेकडून आंदोलन केले गेलेलं आहे. धनगर आरक्षणासाठी महिला आक्रमक पाहायला मिळते. पाण्याच्या टाकीवर चढून या महिलेने आंदोलन केलंय. आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले. संतोष, काय अधिकची माहिती?
नीलम, पंढरपूरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील 5 व्यक्ती त्या उपोषणाला बसलेल्या आहेत आणि या उपोषणाची दखल घ्यावी म्हणून विश्रांती भुसनर या धनगर महिलेने पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे. राज्य सरकारने याची दखल घ्यावी ही त्यामागची भूमिका होती आणि त्यामुळे तिला समजून सांगताना प्रशासनाची तारंबळा उडाली. प्रशासनानं आणि समाजातल्या मान्यवरांनी तिला समजून सांगून खाली उतरवलं. मात्र धनगर जे समाजाचे जे आमरण उपोषण आहे त्याला वाढता पाठिंबा वाढत चाललेला आहे, वेगवेगळ्या स्तरातून पाठिंबा वाढत चाललेला आहे. पंढरपूरचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, विद्यमान आमदार समाधान आवताडे असतील, यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांची विचारपूस केली आणि तिथूनच त्यांनी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना फोन लावून संबंधित माहिती दिलेली आहे. राज्य सरकारच्या वतीने समन्वय साधून धनगर समाजाची जी मागणी आहे एसटी आरक्षणाची त्याला न्याय दिला जाईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा याबाबत सतर्क आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन कुठेतरी थांबावं, राज्य सरकारने दखल घ्यावी हीच त्यामागची त्या महिलेची भूमिका होती.
धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.